आहारामध्ये अवश्य समावेश करा या फळांचा. जाणून घ्या प्रत्येक फळाचे फायदे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. पहिलं म्हणजे आंबा. आंब्यामध्ये भरपूर अ आणि क जीवनसत्व असतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम आंबा करतो आणि पचनास देखील मदत करतो. नंबर 2 म्हणजे पेरू. पेरूमध्ये भरपूर फायबर आणि व्हिटॅमिन सी असतात. पचनासाठी पेरू मदत करतो आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवतो. नंबर 3 म्हणजे डाळिंब. डाळिंब हे अँटीऑक्सिडंट्सने भरलेले, हृदयाच्या आरोग्यास प्रोत्साहन देते, जळजळ दूर करते. नंबर 4 केळी. केळी पोटॅशियम आणि फायबरने भरलेली असते. रक्तदाब आणि पचन नियंत्रित करण्यासाठी केळी मदत करते. नंबर 5 पपई. पपईमधील पाचक एन्झाईम आतडे आणि त्वचा निरोगी करण्यास मदत करतात. कलिंगड. कलिंगड हायड्रेटिंग आणि कमी कॅलरीज असलेले असते. कलिंगड तहान भागवते आणि वजन कमी करण्यास देखील मदत करते. सहावं म्हणजे सफरचंद. सफरचंद फायबर आणि अँटीऑक्सिडंटने भरपूर असते. वजन कमी करण्यासाठी आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी सफरचंदाचे सेवन अवश्य करावे. सातवं म्हणजे किवी. किवी हे व्हिटॅमिन सी आणि फायबरने समृद्ध असते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि कोलेजन देखील किवी वाढवते. त्यामुळे किवीचे सेवन अवश्य करा. द्राक्षे. द्राक्षे अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण असतात. जळजळ कमी करण्यासाठी मदत करतात आणि मेंदूचे आरोग्य देखील द्राक्षे सुधारतात. संत्री. व्हिटॅमिन सीने उच्च असलेले संत्री रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि त्वचेचा पोत सुधारते. अननस. अननसामध्ये ब्रोमेलिन असते. अननस पचनासाठी मदत करते आणि जळजळ कमी करते. रिकाम्या पोटी अननसाचे सेवन करू नका. शहाळे. शहाळे इलेक्ट्रोलाइट्सने समृद्ध असते. शहाळे तुम्हाला हायड्रेट ठेवते आणि तुमची त्वचा निरोगी ठेवते, तसेच केसांना देखील निरोगी ठेवते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.